छान असं आभाळ भरून आलेलं आहे. पावसाचं पूर्ण ढग असे भरून आलेले हे काळोखा पडलेला आहे. आणि अशा ह्या पावसाच्या वातावरणामध्ये खूप असे छान असे आमच्या तीन मांजराला, लाल बोक्याला आणि काळ्या मांजरांना आणि ढवळ्या बोक्याला अशी छान अशी घरात गादीवर झोप आलेली आहे. तर आता हे पावसाचं वातावरण बघा किती ढग काळंबुंद झालेलं आहे. हे बघा काळंबुंद झालेलं आहे. आता भरपूर असा पाऊस पडत. पाऊस पडल्यामुळे झाडांना बघा कशी पालवी फुटली आहे आणि सगळीकडं कसे हिरवे हिरवेगार झाडं झालेले आहे. पूर्ण आंब्याला पाणी आलेले आहे आणि बघा त्याच्या कैऱ्या पूर्ण आता उतरून घेतलेल्या आहे. कैऱ्यापासून लोणचं बनवलेलं आहे. तर असा बघा हा आमचा आंब्याचं झाड पावसामुळे पूर्ण हिरवं हिरवं हिरवंगार झालं. आणि आता बघा पाऊस पडला तर अजूनच इतकं छान असं होईल. किती काळोखं भरलेलं आहे बघा, किती ढग भरलेला आहे. या पानामध्ये जशी निसर्गाने एक छान अशी डिझाईन तयार केलेली आहे झाडांची. आणि हे झाड बघा कशा डिझाईनमध्ये किती छान असं वाट वाटतंय, जशी निसर्गाची डिझाईन आहे. तर बघा जसं पानाने असं कोरल्यासारखं असं ढगावर ढगावर जशी पानाने कोरून अशी डिझाईन काढल्यासारखं वाटत आहे. आणि इतकं सुरेख दिसत आहे आभाळ. आणि हा आकाशी कलर ढगाचा भरलेला आणि हे हिरवेगार अशी पालवी पाऊस पडल्यामुळे झाडांना फुटलेली असं नैसर्गिक वातावरण आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा किती छान असं. तर निसर्ग हा बघा किती छान येतो बी आणि येतो म्हणजे पाऊस येतो बी आणि आपल्याला देऊन बी जातो. वाळ्याला झाडांना तो पानं फो पानं फोडतो आणि फळं आणि पानं फुलं आपल्याला तो देऊन जातो. असं हे पावसाचं वातावरण असं छान असं सुरेख एकदम मस्त असे असं आहे. तर बघा ह्या पावसाच्या वातावरणामध्ये आणि अशा सुरेख वातावरणामध्ये तर आज माझे तिन्ही मांजरं कसे पलंगावर असे छान असे झोपलेले आहे. तर मी आज तुम्हाला माझे तिन्ही मांजरं हे मी दाखवत आहे. तर हा पा माझा काळा बोक्या. आता हा काळा बोक्या बघा कसा वर तोंड करून असा छान असा झोपलेला आहे. आता बघा कसा पाऊस दारी भरून आलेला आहे, आता पडणार आहे. बघा किती छान असा मस्त, काही काही चिंता नाही, काही घोर नाही, काही काळजी नाही, असा मस्त झोपलेला आहे. तर हा माझं लाडकं माझा काळा बोक्या. आणि दुसरा बघा इकडं ह्यो लाल बोक्या. आता बघा हा कसा उशीवर झोपलेला आहे. दुसरा एकच पलंग, पण पलंगावर उशीवरती झोपलेला आहे. असं डोक्याला कोणचीच टेन्शन नाही आहे त्याच्या. असा मस्त असा छान झोपलेला आहे पावसाचा आनंद घेत, स्वस्त असं खाऊन पिऊन, दूध वगैरे पिऊन खाऊन. हा हा आमचा तिसरा बोक्या व्हाईट सफेद. आता हा पा कसा खुर्चीवर असा स्वतंत्र असा मस्त झोपलेला आहे. काळजी नाही, घोर नाही आणि काही नाही, एकदम मस्तपैकी आहे. का काही प्राण्यांना काळजी? एकदम मस्तपैकी काही डोक्याला टेन्शन न घेता दूध बीध पिऊन ताणून तुणून हातपाय असा छान झोपलेला आहे. आता मी काळ्या बोक्याला हलवत आहे. चल काळू उठ बाळा. बघा हा, बघा किती सुस्त झोपलेला आहे. हा उठ बाळा, चल चला चला उठ. ते बघा उठतोय का बघा, नाही उठत ना. थांब मी त्याला असे हात लावते. उठ चल, चला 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 उठ, तोंड दाखवा, तोंड दाखवा. बघा किती झोपेचं, हा बघा किती झोपामध्ये बघा आहे ना. असे माझे हे तीन मांजरं असे गोजिरे आणि ते बघा ते इतके प्रेम करता माझ्यावर, मी बी त्यांच्यावर करते. त्यांना इंजेक्शन वगैरे दिलेलं आहे, खायला प्यायला एकदम भरमसाठ आहे. ते एकदम छान असे माझे मांजरं आहे. ते उठ ना बाळा, चल आता खेळायला जा, चल जा जा खेळायला जा. उठावा ना आता, संध्याकाळ होते ना. नाही ते बघा, ते पा ते बघा कसं लहान लेकरावानी, ते बघा कसा लहान लेकरावानी पालथी उलटा झालाय. चल उठ उठ उठ. नाही नाही उठायचं. बघा कसं लेकरासारखं आहे बघा. उठ उठ ना बाळा. बघा हात बीत कसं केलाय बघा, जसं लहान लेकरू झोपलेलं आहे असं म्हणतो नाही. अरे उठ ना बाळा, इतकं झोप येते तुला काळ्या. ते बघा आहे ना, ते पहा किती हातपाय ताणतोय तो बघा. बघा किती मोठा झालाय, ताणून हातपाय झोपलाय. जसं आपण झोपतो ना तसे प्राणीसुद्धा झोपतात, हातपाय लांब करून असं उतानं आडवं होऊन. तर हे बघा कसा गोजीरवाणी. अरे ह्या धडीवर हो ना रे बाळा, हो ह्या धडीवर उठ ना. नाही उठायचं, नाही उठायचं. बघा माझ्यावर कसा गागतो, नाही म्हणतो बरं का. उठ ना, नाही झोपायचं तुला, अन झोप. नाही बघा कसं झोपतोय बघा कसा है ना. हां झोपा बाळा, बाळा झोपा. बघा हा असा माझा हा काळा बोक्या आहे. मग झोप, मग झोप, जाऊ दे, नाही उठवत ते बा मला म्हणतो उठू नको. बघितलं ना, नाही म्हणतो बघा. म्हणजे जसं प्राण्याला आपण प्रेरणा प्रेम देतो तसं प्राणीसुद्धा आपल्याला प्रेम देतो, आपल्या संग वागतो. तर हे बघा कसं लहान लेकरासारखा झोपलाय, कसा गोंडस आणि किती छान असं आमचं काळं मांजर आहे. तर बघा कसा पावसाचा आनंद घेत पाऊस असा ये पडतो पडन बाहेर, एकदम छान. दात किचकून झोपलाय काळ्या तू.
उठ ना, उठ. ते नाही नाही बघा कसं नाही म्हणतो मला. नाही उठायचं, उठायचं गो बाई, उठायचं गो बाई म्हणजे काळूला. बुऱ्या ए बुरू उठा उठा गो, म्हणजे बुरूची झोप झाली. तबा नाही हात लावू नको त्याला म्हटले ना मी, त्याचं काळ्या काळ्या म्हटले ना, तर याला बघा किती राग आलेला आहे. मला हातच लावून देईना आता बघा बरं का. चल झोप नाही देतो आता लावून नाही, तेव्हा हात नको लावू म्हणतो. तेव्हा किती राग आला त्याला बघा. राग आला तुला? त्याच्या संग बोलले तुला राग आला? हो नाही बाळा, तुझ्या संग बी बोललं जाईल बरं का पुऱ्या. नाही राग आला बरं का आता लगेच. त्याच्या संग बोललं काय आला राग येतो. हा बा इकडे येऊन झोपला. त्याला नाही घ्यायचं जवळ, मलाच घ्यायचं, त्याच्या संग बोलायचं नाही. चल तिकडे झोप, चल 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 उठ उठ, चल चल पलंगावर झोप, चल चल तिकडं झोप. नाही नाही तर बघा कसा बोलतो. चल पलंगावर. नाही चल ना, चल चल आपण पलंगावर जाऊ, चल. नाही तर बा किती रागाने बघा कसा झालेला आहे. हं तबा तबा कसा रागाने जातो. बघितलं प्राण्यांना कसा राग येतो, आपल्या आपल्यासारख्याच प्राण्यांना राग येतो. आपण जसं मनुष्याला राग रोष येतो तसं त्याला येतो बघा. पलंगावून उठला आणि इकडे येऊन बसला का तू त्याच्या संगत बोलती, माझ्या संग बोलत नाही. एवढा राग आला बघा त्याला. बघा असे माझे लाडके मांजरे. आता हा चाललाय तिकडं त्याच्याकडं उठून लगेच. बघा चल काळू काळू चल. त्याला घेऊ सफेद म्हणतो, त्याला काळ्या म्हणायचंच नाही, मला म्हणायचं, माझंच लाड करायचा. हां अरे तुम्ही दोघं सारखे आहे ना, मला एवढा राग आला लगेच जाऊन तिकडे बसला. हा बघा हा बघा कसं वाकून बघतोय मला. नाही चल चल मी तुम्हाला खायला देते, चला. दूध कोणाला प्यायचं? नाही बघ कसा राग येतो. येऊ दे बाबा तुला राग, मी कोपर्यंत तुम्हाला मनवत राहू. बस बस दूध देते मग. आता हा लाल किती किती याच्यात झोपलेला आहे बघा. याला इतकं झोप आलेली आहे. तर आता याची झोप बघा दारी पावसाच्या वातावरणात आणि खाऊन पिऊन तासून मस्त झोपलाय बघा. बघा कसा करतोय कौतुक पहा. <laughs> जसे लहान लेकरच ते आपले घरातले सदस्य आहे माझे तीन लहान गुबगुबीत आणि असे गोंडस. हे बघा किती छान चेहरा आहे बघा त्याचा.
अरे उठ रे बाळा, उठ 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 उठा बेटा. तेव्हा त्या पा कसं ताणतो पापाय, पाय पा कसं ताणतो. उठ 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 गं म्हणजे दादा, उठ गं म्हणजे सोन्याला गं म्हणजे बाळाला. झोप. इतकं झोप येते तुला? असं तोंड करा, गोड तोंड दाखवा. तेव्हा झोपतो, झोप झोपा. आता ह्यो आला, त्याला त्याला घेतलं लगेच याला राग आला बघा, लगेच इथेच आला ताबडतोब दर काढू माझ्या मांडीवर बसण्यासाठी बरं का, वास घेत घेत. हा बा, हा हा त्याच्याजवळ झोपलेला. याच्या संग बोलायला तर काळ्याला राग येतो, काळ्या संग बोलायला तर ढवळ्याला राग येतो. आता ह्यो हा बा, हा कसे दोघांना राग आलेला आहे, दोघं माझ्याजवळ येते नाही आहे. ए चला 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 घरात चला. नाही नाही तर हिंडा. हा बा कसं राग आला. हा बा इकडं तबा तो तिकडं बसलेला आहे आणि हा बा इकडं बसलेला. राग आलेला आहे त्यांना माझा. का तू तू ते लाल मांजराला घेते ना, तर आता आम्हाला घेऊ नको. बघा असे माझे गोंडस असे लाल असे छान असे माझे तीन मांजर आहे, काळ्या, लाल्या आणि भुऱ्या. या लालू उठ, लालू उठ बाळा, चला. नाही उठायचं, झोपा. बघा त्याला झोपा आवडते का बघा. असे छान असे पलगावर येऊन झोपत्या मस्तपैकी. पण शिसू करत नाही, शिसू सगळे बाहेर करून येतात. ते गोंडस आहे ना माझे मांजरं, मला खूप आवडतात. मी त्यांच्यावर खूप प्रेम करते, ते बी माझ्यावर करता. चल रे पिल्ला. तर आपण प्राण्यांवर प्रेम केलं तर प्राणीसुद्धा आपल्यावर प्रेम करतात. यांच्यापासून आपल्याला काय असतं, समाधान वाटतं. त्या मांजरांना बघितल्यावर समाधान वाटतं का जसं आपल्या घरात कोणीतरी आहे आणि छान समाधान वाटतं. मनाचं समाधान हे खूप चांगलं असतं, आजारपणाला लांब नेतं. याच्यासाठी मनाचं समाधान करण्यासाठी प्राण्यांवर प्रेम करावंच लागतं. तर आपण म्हणतो नाही बघा कसं उताना झोपला. हा आपल्यासारखे झोपणे बिपणे सगळे असतात बरं का त्यांचे हातपाय. हे बघा तरी आहे का बघा. अरे उठ ना बाळा. नाही त्या बाप्पा कसं हात बीत बघा, मग कसं डोक्यावर ठेवून झोपलाय. हे बघा, हा बघा कसा हात ठेवलाय. आता मी त्याचा हात धरते. बाळा उठणार आहे, उठ. नाही झोपायचं आणि झोपा. असं प्रेम करायचं प्रत्येक जीवावर, ते बी आपल्यावर प्रेम करता. बघ चावता का किती मस्त राहता. आणि त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे त्याच्यामुळे काहीच भीती वाटत नाही.
त्यांना मस्त छान असं डॉक्टरांना बोलून घरी तिघांना तीन इंजेक्शनं दिलेले, तर डोक्याला काहीच टेन्शन नाही. तर ते असे मस्त त्यांचे भांडे वेगळे आहे, त्यांना त्यांच्या भांड्यामध्ये जेवण दिलं जातं, भांड्यामध्ये पाणी दिलं जातं, मग त्याच्यामुळे काही भीती वाटत नाही. तर असे माझे गोंडस असे तीन मांजरं आहे. काळ्या, हे बघा आता लगेच हा आलेला आहे बघा. आता हे पा पा आता तिघांच्या लाला, त्या लाला उठला आहे, याला घेतल्यामुळे याला याला चांबळायला बसले, याला घेतल्यामुळे तो आला. तर हे बघा असे छान असे माझे मांजरं आहे बघा, असे मस्त असे माझे तीन मांजरं आहे. चला चला चला, ते बघा, चला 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 रा.